मंडळी संसारातल्या भांडणात का कशाला कशासाठी असे प्रश्न अजिबात विचारू नयेत माझ्या ह्या वाक्याचा अर्थ पटण्यासाठी बघा हे पुढील प्रहसन जे समोर आणतायत निरागस विनोदवीर पृथ्वी प्रताप आणि कोकणची सुकन्या रसिका वेंगुरल्या वा दे दे चहा दे हा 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 रसिका क्या बात आहे यार सुट्टीच्या दिवशी तुझ्या हातात चहा म्हणजे काही आवरच लागतो यार पहिल्या घोटात ना आपली पहिली भेट आठवते कांदे पोह्यांचा कार्यक्रम कशी आली होती लाजत आहो <laughs> चहा <क्या? laughs> <आ? laughs> बसा आज सुट्टी आहे म्हणून लगेच लाडत येऊ नका कमी लाडत का नाही इकडे इकडे खूप काम आहे मला इकडे ये इकडे काय इकडे इथे बस बस दिवशी न्यायचं नाही कधी यायचं कधी बस ऐक ना पिक्चरला जाऊया खरंच हो जाऊयात मग जाऊया सर लगेच तयारी कर एक मस्त हॉलिवूडचा पिक्चर आलाय निशा म्हणतो ती कमाल पिक्चर आहे लगेच जाऊया लगेच जाऊया मी तयार येस <laughs> निशा कोण आहे मी तयारी करते पण सांगा ना निशा कोण म्हणजे हे ऑफिस मध्ये कधी बसून <laughs> आणि तिने कोणाबरोबर बघितला पिक्चर तुम्हाला कसं माहिती कोण आहे निशा सांगा ना बोला ना निशा माझी ऑफिस मधली कलिग आहे

आम्ही एकत्र बसतो ना जेवायला तेव्हा ती बोलता बोलता गप्पांच्या ओघात म्हणाली अरे चांगला पिक्चर आहे हॉलिवूडचा पिक्चर आहे जाऊन बघ पृथ्वी ती म्हणाली हो टी म्हणाली हो म्हणजे तिने सांगितलं म्हणून जायचं आपण पिक्चर बघायला तिने सांगितलं म्हणून जायचं म्हणजे आपल्याला मेंदू आपली चॉईस असं काहीच नाहीये तिने सांगितलं जायचं पिक्चर बघायला अरे नाही काय नाही इथे बायको इतके दिवस सांगते सुधा लेकरला भेटून येऊया ऐकता माझं कोण सुधा क्या अरे याला अर्थच नाही तू असं रॅन्डमली असं मला म्हणशील सुधा वेंगुर्लेकर कडे चला मला कसं कळणार आहे म्हण ना माझी आई आहे माझ्या आईकडे चला मध्ये स्वतःच्या आईचं हो नाव घ्यायचं खरं तर नाहीच घेतलं पाहिजे पण त्या खंबात्रेकरांनी सांगितलेली लक्षणं मॅच होत आहेत की नाही म्हणून मला हे असं बोलावं हा खंबात्रेकर कोण आहे आहेत एक गुरु आहेत स्त्री पुरुष संबंधांवर त्यांचा खूप मोठा अभ्यास आहे माझ्या एका मैत्रिणीने व्हॉट्सअपवर मेसेज पाठवलाय हो पुरुषांची बाहेर लफड चालू असेल हे कसं ओळखावं याबद्दलची लक्षणं काय आहेत ह्याचा लेख पाठवला हो ले अरे काय फालतू गिरी याच्यामुळे सगळं घडते अरे पहिले तर ते व्हॉट्सअप बंद कर आणि असले फालतू माणसाचे फालतू भाड़ लेख ते फॉरवर्ड म्हणून नका मुळात तुमची चोरी पकडली जाते ना म्हणून फालतू म्हणजे माझी कसली चोरी आहे ह्याच्यात मी काय केलंय फालतू आहे तर आहे शपथ उगाच वाटेल ते फालतू म्हणू नका त्यांना फालतू म्हणून एकतर

अरे बुद्धी शत्रू ती येते ना ती सुधा वेंगुर लेकर माझ्या आईचं नाव नाही घ्यायचा आईचं नाव नाही घ्यायचं आओ जाऊ करा सासू बाई आहे तुमच्या वारे वा स्वतः घेतलं तर चालतं मी नाही घ्यायचं माझी आई आहे आओ जाऊ करा त्या येतात ना सुधा वेंगुर लेकर त्याच बोलल्या ले होत्या ना तुला जाऊ सांग कसे गबळे राहतात पैसा काय कुजवायला ठेवलाय ती बोलली म्हणून तू मला बोलली म्हणून मग मी विचार केला की चला बाबा आपल्या बायकोला वाटतं तर करावं पण नाही हे बघा पृथ्वीक माझी आई म्हणाली होती मी सुद्धा म्हणाले होते असं पण दोन वर्षांपूर्वी आता आपल्या लग्नाला चार वर्ष झाली आहेत मग आणि तुमची हे सगळ्याची जे लक्षण आहेत ना ती गेल्या दोन महिन्यातली म्हणजे ती निशा भेटल्यानंतर अरे हा निशाचा काय आयटम आहे यार मध्ये का बोललो मी अरे नाही रे असं होत हे ना खोट लपवायचं असलं नाही आता मी जे सगळं केलं ते खोटाला पोहायला केलं पोहायलाच करतो मी खोटाला पोयला केलं अरे तू बावळते का जराशी अशी कुठलंही कनेक्शन कुठेही लावते शपथ रविवारचा दिवस आहे सुट्टीचा दिवस आहे जरा शपथ ऐक ए बाई ऐक ना माझ्यासाठी नाहीच आहे रविवार माझ्यासाठी नाहीच आहे ना सुट मला नाही भांडायचं नको ना नको माझं ऐक ना माऊ आहे ना तू माझी नको बाबू ना तुम्हाला तुम्ही थांबा करू दे ना प्रेम तरी करायचं ना यार त्याच्यात पण हात पडायचा यार ऐक <laughs> ना यार रसिका नको ना असं करू संडे आहे ना आपला वेळ मिळतो का मला सांग आपण बोलू ना छान छान प्रेम तर करू दे ना म्हणून लाडू करायला जावच ना एक लक्षण नवरा उगाच लाडत आला तर समजाव संसाराला डायबिटीस होऊन गँगरीन नात्याचा तुकडा पडणार आहे गँगरीनची <laughs> तर मी खंबत्रे कर एवढं कसं खरं सांगता तुम्ही अरे खंबत्रे कर खरं नाही सांगत आहे माझी बायको भावट ते सांगा खंबत्रे करला <laughs> प्रत्येक <laughs> गोष्टीत प्रॉब्लेम आहे तिला यार संशय संशय कशाला घेते संशय असलं काही नाहीये काय नाही हे काय नाही नवीन लक्षण सांगते काहीतरी वाचते काहीतरी सांगते की शुभपोन बंद कर पहिला ते व्हॉट्सअप बंद कर व्हॉट्सअप बंद कर सगळा येऊ माझ्या whatsapp पाशीच थांबताय तुमचं तरी दत्तप्रसाद वेंगुर्लेकर सांगत होते ना ते चुकीचं नव्हतं करत हे कुठलं नवीन पात्र आहे यार दत्तप्रसाद वेंगुर्ले पात्र म्हणजे माझे आईवर आणि काय काढलं यार आज बोल ना माझी आई माझा बाप हे काय सुधा वेंगुर्ले कर दत्त प्रसाद वेंगुर्ले कशाला मरायला नाही नाही बोलणार मी मला बोलायचं मला माझ्या आई काय वाटेल त्या बोल तुमची आई नाही का मला मरेपर्यंत नको नको ते बोलली

आई आई आणि बहिणीने ना तुम्हाला डोक्यावर चढवून ठेवलं पौष्टिक पौष्टिक करत रोज पाना चार चार भाज्या वाढायच्या बरोबर मी पण सांभाळते नव हो सगळं तरी तुमचं हे घरात पौष्टिक कोबी असताना तुम्हाला बाहेरचं ब्रोकोली खायची इच्छा आहे फालतू उदाहरण देतेस कळत का तुला तर बिचारा त्या निशाला तू ब्रोकोली म्हणतेस फालतू त्या निशाला ब्रोकोली बोलले ते दिसलं मी स्वतःला कोबी म्हणाले ते नाही दिसत अरे यार आरे। तू स्वतःच बोलली ना यार स्वतःला कोबी मी बोललो का यार तुला कोबी का मी बोललो तू बोल तुला कोबी तू कोबी आहे तुला लय पाना आहे असं बोललो का यार मी

भाज्यांची नावं पण नाही आठवत आहे मला तू हे बाबू माझी <laughs> <लौवर है। laughs> नाही आठवत भाज्यांची नाव यार तू <laughs> <नाया> चुडू यार <laughs> अरे आहे मी तुझा हे <laughs> अरे नवरा आहे <है> मी तुझा उगाच <laughs> लाडत येऊ सगळेच लक्षण मॅच व्हायला लागले फोन उचल फोन उचल हो हो नहीं, नहीं, oh, बोल आई काय बोल पटकन नाही लक्षात राहिलं फोन करणं काय आहे तर बोलायचं नाही काय सांगतेस मी करते तुला फोन करते करतेस काय ऐका ना मी तयार होते आपण पिक्चरला जाऊयात जाऊयात चला ना उठ ए आईचा फोन आला होता ती म्हणत होती तो हॉलिवूडचा सिनेमा आहे ना तो खरंच चांगला आहे आत्ता मी तुला काय सांगत होतो एवढ्या वेळा म्हणाली तो, वे? तो पिक्चर चांगला म्हणून मी जात त्या पिक्चरला तिचं नाव घेऊ नका माझ्या समोर माझी आई म्हणाली तो सिनेमा चांगलाय म्हणून बघायचा तुमचा गुलाबी रंगाचा शर्ट काल इस्त्री करून ठेवला आता तो घालाल ना आपण दोघं ट्विनिंग करूया मला पोस्ट टाकायचे आणि बघत बसू का तीनचा सिनेमा आणि चार तिकडे बुक करा आई बाबा दोघं पण येत आहेत लवकर या हा लवकर आवरा वा वा परफॉर्मन्सही छान होता आणि खंबात्रेकरांचे लेखही मस्त होते <laughs> मजा आली बघा हा सर असे काय म्हणतात प्रसादा वा तुफान खूप मजा आली बायको कायम असं म्हणत असते तुझा हा मित्र वाईट तुझा तो मित्र वाईट हा बरोबर आहे का तो कसला आहे काय माझा असं कधी होत नाही मला तिच्या सगळ्या मैत्रिणी आवडत म्हणजे चांगल्याच आहेत हे <laughs> काही एडिट नाही होणार होणारे मंजूताही बघणार आहे <laughs> हा नोकर नोकरदार माणसांच्या आयुष्यात येणार रविवार आणि त्यात जर का असं झालं तर काय होत असेल आपण फक्त कल्पना करू शकतो फार उत्तम पद्धतीने रंगवलं तुम्ही हे प्रहसन गिव्ह अँड टेक फार मस्त होतं रसिका वंडरफुल एनर्जी होती ब्युटीफुल सुपर मजा आली खूप मजा हे सत्र पुन्हा एकदा भरणार आहे पण आता वेळ आहे समारोपाची पण तुम्ही बघतच राहा सोमवार ते गुरुवार रात्री नऊ वाजता तुमच्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची हास्य जत्रा पुन्हा चार वार हास्याचा